दिवसाला 250 किलो भेंडी निघते. मार्केटला पण चांगली आहे, व्हरायटी पण चांगली आहे, तोडायला पण चांगली आहे आणि व्हायरलचा कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. नमस्कार, मी पोपट विश्वनाथ पुंड, राहणार कात्रड, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. माझी इथं 2.5 एकर क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये 30 गुंठे भेंडी लावलेली आहे. कायरा कंपनीची भेंडी लावलेली आहे. दिसाड तोडा करतो. दिसाड तोड्याला 250 किलो भेंडी निघते. या भेंडीची 2-3 वर्षापासून मी वेगवेगळ्या बियाण्याची ट्रायल केलेली आहे आणि यावर्षी मित्राच्या सल्ल्यानुसार नगरवरनं कायरा कंपनीचं भेंडीचं बी आणून 30 गुंठ्यामध्ये 1.5 किलो भेंडीचं बी लावलं आणि ते मार्केटला पण चांगली आहे आणि व्हरायटी पण चांगली आहे आणि तोडायला पण चांगली आहे. या भेंडीमधलं अंतर कमीत कमी आहे, दोन फळामधलं अंतर कमीत कमी आहे आणि व्हायरलचा कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. भेंडी toadyla changli आहे. या भेंडीला मार्केटमध्ये बाकीच्या व्हरायटीपेक्षा मार्केट rate चांगला आहे. फळाचा colour चांगला आहे, हिरवागार colour आहे. व्हायरसचा कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही अजून.